नमस्कार मंडळी, मुंबईतील ट्रॅफिक ही आता रोजची डोकेदुखी झालेली आहे. पण या ट्रॅफिक पासून मुंबईकरांची सुटका करण्यासाठी महायुती सरकारने एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलेला आहे. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल, बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी देणार आहेत. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण तसंच पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा प्रवास हा सुलभ होणार आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मुंबई, ठाणे, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, डोंबिवली, नवी मुंबई, पनवेल, खोपोली, वसई, विरार यापैकी तुम्ही कुठेही असाल आणि यापैकी तुम्हाला कुठेही रस्त्याने जायचं असेल तर तुम्ही एक तासाच्या आत म्हणजे जास्तीत जास्त एकोणसाठ मिनिटात जाऊ शकणार आहात. इन्फ्रामॅन देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून एम एम आर डी एने ही योजना आखली आहे. एम एम आर डी एने तयार केलेल्या या महत्वाकांक्षी योजनेनुसार मुंबई आणि उपनगरांमध्ये आउटर आणि इनर रिंग रोडचे जाळे बनवले जाणार आहेत. हे रिंग रोड तयार झाल्यानंतर मुंबईकर एकोणसाठ मिनिटांच्या आत शहर व उपनगरातील कोणत्याही ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचू शकतील. मुंबई मेट्रोपॉलिटन क्षेत्रात आधीपासूनच सुरू असलेले अनेक प्रकल्प या सात रिंग रोड सोबत जोडले जाणार आहेत. एकही सिग्नल नसलेले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यावर एंट्री आणि एक्झिट पॉइंट असलेले, ऐंशी टक्केहून जास्त भाग एलिव्हेटेड असलेले सात रिंग रोड असे असणार आहेत. पहिला रिंग रोड नरिमन पॉइंट येथून सुरू होणार आहे. Nariman point, coastal road, Worli Shivdi connector, पूर्व उपन द्रुतगती मार्ग, orange gate tunnel, Nariman point असा असणार आहे.
दुसरा रिंग रोड नरिमन पॉइंट पासून वांद्रे वरळी सागर सागरी सेतू, सांताक्रूज चेंबूर लिंक रोड, पश्चिम द्रुतगती मार्ग, पूर्व द्रुतगती मार्ग, orange gate tunnel, Nariman point असा असणार आहे. तिसरा रिंग रोड नरिमन पॉइंट पासून वांद्रे वरळी सागरी सेतू, पश्चिम द्रुतगती मार्ग, जेव्हीएलआर कांजूरमार्ग जंक्शन, पूर्व द्रुतगती मार्ग, पूर्व द्रुतगती मार्ग extension, orange gate tunnel, Nariman point असा असणार आहे. चौथा रिंग रोड नरिमन पॉइंट पासून वांद्रे वरळी सागरी सेतू, वर्सोवा वांद्रे सागरी सेतू, Versova Dahisar link road, Goregaon Mulund link link road, पूर्व द्रुतगती मार्ग एक्सटेन्शन, पूर्व द्रुतगती मार्ग, orange gate tunnel, Nariman point असा असणार आहे. पाचवा रिंग रोड नरिमन पॉइंट पासून वांद्रे वरळी सागर सेतू, वान वर्सोवा वांद्रे सागर सेतू, Versova Dahisar link road, Bhayandar fountain connector, Gaimukh Ghodbunder tunnel, Thane coastal road, Anandnagar, Saket उड्डाण पूल, पूर्व द्रुतगती मार्ग extension, orange gate tunnel, Nariman point असा असणार आहे. सहावा रिंग रोड नरिमन पॉइंट पासून वर्सोवा वांद्रे सागरी सेतू, Mira Bhayandar link road, Alibag Worli corridor, Thane coastal road, Anandnagar Saket flyover, पूर्व द्रुतगती मार्ग, पूर्व द्रुतगती मार्ग extension, orange gate tunnel, Nariman point असा असणार आहे. सातवा रिंग रोड नरिमन पॉइंट पासून Versova Dahisar Bhayandar link road, Uttan Virar sea link, Vadodara Mumbai express highway, Alibag Virar multi modal corridor, Atal Setu J N P T, orange gate tunnel, Nariman point असा असणार आहे. एका बाजूला नरिमन पॉइंट ते वरळी बांद्रा सी लिंक आणि दुसऱ्या बाजूला orange gate tunnel Nariman point हा भाग या सातही रिंग रोडचा असणार आहे. या सात रिंग रोड व्यतिरिक्त मुंबईचा पूर्व आणि पश्चिम भाग अनेक रस्त्यांनी व फ्लायओव्हरने जोडला जाणार आहे. मुंबईचे तिन्ही एअरपोर्ट, तिसरा आता नवी मुंबईला होतोय, आणि उत्तर व दक्षिण म्हणजे जे एन पी टी व वाढवण ही दोन्ही बंदरे एकोणसाठ मिनिट चॅलेंजचा भाग असणार आहे. तब्बल दोन पॉईंट सहा कोटी लोकसंख्या असलेल्या एम एम आर क्षेत्रातील दहा लोकसभा, साठ विधानसभा मतदारसंघात पसरलेला हा महत्वाकांक्षी प्रकल्प मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे विकासाची भरपूर कामं या महायुतीच्या सरकारमध्ये होत आहेत, जी मुंबईकरांसाठी वरदान ठरणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.